वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील आखाडे येथे लळीद कार्यक्रम संपन्न. आखाडे गावात दरवर्षी चालत आलेली परंपरानुसार लळीद मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या उत्सवात आजूबाजूतील गावाचे लोक सुद्धा कार्यक्रम बघण्यासाठी मोठ्या उत्सुकतेने येत असतात. ही परंपरा पूर्वीपासून तर आतापर्यंत चालत आलेली आहे. अजूनही परंपरा चालूच आहे आणि याच्या पुढे सुद्धा चालू असणार आहे. व लळीद या कार्यक्रमात बंदोबस्त शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्र धुळे जिल्हा अध्यक्ष गणेश कन्हैयालाल ठाकरे यांनी अतिशय शांत पद्धतीने बंदोबस्त करण्यात आलेला होता व मच्छिंद्रनाथांच्या भूमिकेत धुळे जिल्हा अध्यक्ष गणेश कन्हैयालाल ठाकरे व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष कन्हैयालाल खंडू ठाकरे यांचाही सहभाग होता व पद्मिनी राणीच्या भूमिकेत नाना कापडे व दासीच्या भूमिकेत भुऱ्या ठाकरे, शंकरजीच्या भूमिकेत जगन ठाकरे यांनी सहभाग घेतला व राजा दक्षकच्या भूमिकेत दत्तात्रय पंडित ठाकरे व प्रधानाच्या भूमिकेत योगेश ठाकरे व सेनापतीच्या भूमिकेत रवींद्र बच्छाव हे होते व भालदार चोपदार यांच्या भूमिका करणारे सागर कापडे, निलेश ठाकरे, भावड्या ठाकरे व मेहरबानच्या भूमिकेत योगेश ठाकरे व विकी ठाकरे यांनी भूमिका निभावली व रामायणाची भूमिका सुद्धा अतिशय उत्साहाने पार पडली. असे एकूण 52 पात्रे असतात व लयित कार्यक्रमात सहकार्य करणारे माननीय शिवलाल शामराव ठाकरे, निलेश शशिकांत ठाकरे, जगन पंडित ठाकरे, पुंजाराम व शेणपडू ठाकरे, शांताराम बाबूराव कापडे व गोटू बेडसे, भारत कापडे, दत्तात्रय पंडित ठाकरे, गोविंदा बारकू ठाकरे व दीपक ठाकरे, योगेश गोकुळ ठाकरे, पोलीस पाटील योगेश खैरनार, लक्ष्मण पिंपळे, भुऱ्या मोरे, दादा भामरे, इमू ठाकरे, बंटी ठाकरे, धुडकू ठाकरे, भैया ठाकरे सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी गणेश ठाकरे, निजामपूर जैताणे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.